जनभावनेचा आदर राखत वनतारा प्रशासनानं महादेवी हत्तीणीला परत पाठवण्यासाठी न्यायालयाच्या उच्चाधिकार समितीकडे अर्ज करावा, प्रशासनानं सकारात्मक पावलं उचलावीत, तोपर्यंत सर्वांनी संयम ठेवावा असं आवाहन स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महास्वामी यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात शुक्रवारी दुपारी वनताराच्या प्रतिनिधींसोबत चर्चा झाली. त्यानंतर महास्वामी नांदणीत आले आणि त्यांनी ग्रामस्थांना बैठकीची माहिती दिली. नांदणीमधील जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. वनताराचे वरिष्ठ अधिकारी आणि जिल्ह्यातील प्रमुख लोकप्रतिनिधी त्या बैठकीला हजर होते. बैठकीतून महास्वामी बाहेर पडले आणि त्यानंतर नांदणीतील मठामध्ये शुक्रवारी सायंकाळी पुन्हा लोकप्रतिनिधींसोबत बैठक झाली. तीन तासांच्या त्या बैठकीनंतर शुक्रवारी रात्री महास्वामींनी नागरिकांशी संवाद साधला. जनतेच्या रेट्यामुळंच वनतारा प्रशासनाला Kolhapur आत यावं लागलं. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता केली जाईल, तोपर्यंत सर्वांनी संयम ठेवूया, तसंच या गुरुपीठाच्या पाठीशी कायम उभे राहा असं आवाहन महास्वामींनी केलं.
वनतारा प्रशासनाला हत्ती परत नांदणीत पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे. वनतारा प्रशासनानं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूया. मी फार काही बोलू शकत नाही, पण आज तुम्ही जसं आलेला आहात इथपर्यंत, तुम्ही मी तुम्हाला कुणालाही न बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आलात, कारण तुमच्यावरचं तुम्हाला माझ्यावरचं असणारं प्रेम आहे. पण इथं बसलेले जे लोक आहेत, हे खुर्ची किंवा बाज-, माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत, यांनी देखील तुमच्याप्रमाणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे.